नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. वर्षा मुंबईतलं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं सरकारी निवासस्थान, मुख्यमंत्र्याचा बंगला म्हणजे वर्षा. म्हणजे प्रत्येक राजकारण्याचं एक स्वप्न असते की वर्षावर राहायला मिळालं पाहिजे, आपला पत्ता जो आहे तो वर्षा असला पाहिजे, केअर ऑफ वर्षा. प्रत्येक राजकारणी हे स्वप्न आपल्या आयुष्यात जोपासत असतो. फार थोड्यांना ती संधी मिळते. देवेंद्र फडणवीस यांना ही संधी 2 महिन्यापूर्वी मिळाली, परंतु देवेंद्र फडणवीस अजून वर्षावर राहायला गेलेले नाहीत. त्याच्या आधीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिथे होते, राहत होते. त्यांनी सोडलाय तो बंगला वर्षावर, म्हणजे मुख्यमंत्रीपद गेल्यावर एकनाथराव शिंदेंनी तो बंगला सोडला, परंतु फडणवीस अजून तिथे राहायला गेलेले नाही. म्हणजे सामान्य माणसाचा फार कमी संबंध येतो, परंतु जनरली मुख्यमंत्री म्हटलं की तो मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानात राहायला जाणार. जसं नागपूर आहे, नागपुरात रामगिरी मुख्यमंत्र्याचा बंगला आहे, नागपुरात येणारे सारे रामगिरीला जातात, तिकडे मुंबईतले लोक वर्षावर जातात, परंतु वर्षावर मुख्यमंत्री फडणवीसांनी आपला जुना बंगला म्हणजे सागर, गृहमंत्री असताना एकनाथ शिंदेच्या कार्यकाळात गृहमंत्री असताना देवेंद्र इथे राहत होते, तो सागर बंगला त्यांनी अजून ठेवला आहे, सोडलेला नाही. मग ते वर्षावर जायला का घाबरतात, का जात नाहीत? हा सर्वसामान्य माणसाला पडलेला प्रश्न. ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनाही पण आता संजय राऊतांच्या डोक्यात आला, संजय राऊत बोलतात, बोलून मोकळे होतात. संजय राऊतांनी आज प्रश्न केला आहे की बाबा फडणवीस वर्षावर अद्याप राहायला का जात नाहीत?
कसली अनामिक भीती त्यांना सतावते? नेमकं तिथं काय घडलंय? फडणवीसांना वर्षावर जाण्यास कसली भीती वाटते? कसली अनामिक भीती आहे? म्हणजे हा संजय राऊतांचा प्रश्न आहे. ते पुढे असंही म्हणतात की ते काही खोदकाम चालू आहे का? कारण माझी माहिती आहे की तिथे नवीन बंगला बांधल्याचं चालू आहे, नवीन वर्षा बंगला बांधतायत का? अर्थात वर्षा बांधायचा असेल तर तो सरकार बांधेल तिथे, ते काय असं लपून छपून होणार नाही. तरी संजय राऊतांनी पुडी सोडली आहे. त्यांचं म्हणणे, मुख्यमंत्री आपल्या मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानावर राहायला का जात नाहीत? कसली भीती आहे? अर्थात संजय राऊतांनी छेडल्यावर त्याच्यावर रिॲक्शन येणारच. शिंदे सेनेचे नेते रामदास कदम यांनी राऊतांना खोचक सवाल केला आहे. ते म्हणाले, उद्धव ठाकरेंनी जेव्हा वर्षा बंगला सोडला तेव्हा तिथं टोपलंभर लिंबू निघाले होते, लिंबू, टोपलंभर लिंबू. ते कसली जादू होती, काय होतं? हे जे म्हणतात रामदास कदम की उद्धव ठाकरे बंगला सोडला तेव्हा टोपलंभर लिंबू निघाले होते. ते लिंबू तिथं कोणी ठेवले होते आणि कशाकरता ठेवले होते? कुठली जादू होती ती? काळी जादू, पांढरी जादू? त्यांना कदम म्हणतात हे संजय राऊतांना विचारलं पाहिजे, कारण त्यांना जादूचा, काळ्या पांढऱ्या जादूचा अनुभव चांगला असला पाहिजे. तर हे प्रश्न काळ्या जादू पांढऱ्या जादूचे हे चालू राहणार. परंतु वडेट्टीवारांनी चांगला टोला मारलाय. विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते, ते वडेट्टीवार म्हणाले हे सगळेच काळे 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 पांढरे जादूचे जादूगर असतील, सगळे सेनेचे नेते आहेत, त्यामुळे सर्वांना त्याचा अनुभव आहे काळ्या पांढऱ्या जादू. तर हे परंतु भाजपचे नेते दरेकर यांनी संजय राऊतांना टोला मारला आहे. संजय राऊत काम सुरू असेल, पण प्रश्न हा आहे की संजय राऊत अशा अनावश्यक प्रश्न करून खळबळ का उडवतात?
कधी ते म्हणतात की बाबा तिसरा उपमुख्यमंत्री येतोय, देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात तिसरा उपमुख्यमंत्री येतोय अशी त्यांनी 15 दिवसापूर्वी हवा सोडली होती, खळबळ उडाली होती. काल ते आणखी काहीतरी भयंकर बोलले ते. पण आता लोकही त्यांना आता चर्चा सुरू झाली की बाबा संजय राऊत काँग्रेसमध्ये जात आहेत. आता संजय राऊतांनी फटाके सुरू झाले आहेत. तुम्हाला काय वाटतंय? आणि देवेंद्र फडणवीस वर्षावर केव्हा राहायला जाणार हा प्रश्न शेवटी उरतोच. संजय राऊत प्रश्न केला आहे, उत्तर आता फडणवीसांना देतात की काय ते पाहायचं आता. पण तुम्हाला काय वाटतं? फडणवीस मुहूर्ताची वाट पाहत असतील.